Ram Ram मित्रांनो, मी आहे सुरेश, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर सध्या मी गावाकडे आहे. तर बघा, बघू शकता तुम्ही, मी गावाच्या बाहेर आलो आहे आणि हे इथं जे मी बसलो आहे ना, इथं पाण्याची टाकी आहे बघा. हे पाण्याची टाकी वर दाखव, हे पाण्याची टाकी आहे. तर हे आपल्या गावाला, पूर्ण गावाला इथूनच पाण्याची सप्लाय होत असते. तर मित्रांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे की माझं गाव आणि माझं घर तर कसं आहे. तर माझं जे गाव आहे ते खूप छोटं गाव आहे, तर मोठी अशी काही सिटी नाही, छोटं गाव आहे, साधं सिंपल. तर गावामध्ये घरे कमीत कमी हजार एक घरं आहेत, जास्त काय मोठं गाव नाही आपलं. तर तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी टाकीवर आलेलो आहे बघा. तर हे टाकीची पहिली पायरी आहे, तर या ठिकाणी मी येऊन बसलो आहे. तर मित्रांनो, तर हे टाकी खूप उंच आहे बघा. तर याच्यावरती अजून दोन तीन शिडी आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला पूर्ण इथून मी गाव तुम्हाला झूम करून दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर बघू शकता आपलं गाव तुम्ही आणि माझं घर पण तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये गाव आणि घर दाखवणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो, सध्या पाऊस येण्याची शक्यता आहे बघा. तर तिकडं दाखव, ते तिकडून पूर्ण असा आभाळ आलेला आहे, ढग आलेले आहेत, तर पाणी येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, दोन तीन दिवस झाले सारखा पाऊस येतोय रोज. मित्रांनो, उतरू आपण खाली. मित्रांनो बघा, सध्या आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहोत. तर या ठिकाणी आपले जे फॅन आहेत, जे फॉलोअर्स आहेत, जे आपले सबस्क्रायबर आहेत, या ठिकाणी बसले आहेत हे सर्वजण. तर आपले हे डेली आपले व्हिडिओ जे आहेत ते बघत असतात हे, तर आपल्याला चांगला सपोर्ट करतात हे मित्र. तर धन्यवाद मित्रांनो तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आपल्यासोबत हे छोटे छोटे चार मुलं आहेत, तर त्यांना आपण विचारूया त्यांचं काय नाव आहे आणि कुठल्या शाळेत ते शिकत आहेत सध्या. तर बाळा, तुझं काय नाव आहे रे तुझं?
समर्थ गरुडकर.
आणि नाव? हां, आणि कुठल्या शाळेत शिकत आहेस?
वाळकी.
वाळकी कुठं आहे ते वाळकी?
इकडं कोसमेट.
कोसमेट, कोसमेट वाळकीला. अच्छा, कितवीला आहेस?
चौथी.
चौथीत आहेस तू? तू?
गणेश अक्कलवाड.
हां, आठवी वर्गात.
आठवीत आहो.
बरं, कुठल्या शाळेत शिकत आहेस?
छत्रपती शिवाजी राज्य हायस्कूल.
अच्छा, तुझं काय नाव? नाव?
बजरंग जाटवी.
हां, जाटवे. आणि कुठल्या शाळेत शिकत आहेस?
छत्रपती हायस्कूल.
छत्रपती शिवाजी हायस्कूलला, धानोरला.
हां. हो.
अच्छा, किती वर्गात आहेस?
सहावा.
वर्ग सहावा. तुझं नाव?
राम जाटवे.
हां,
सातवी शाळा शिकत आहो.
सातवी.
छत्रपती शिवाजीराजे हायस्कूल या शाळेत आहो.
अच्छा, किती वर्गात आहेस?
सातवी.
सातवी वर्ग. अच्छा. तर मित्रांनो, या चौघांनाही आपला जे परिचय आहे ते दिलेला आहे आणि कुठल्या वर्गात शिकत आहेत ते पण सांगितलं आहे. तर चला, हे आपल्या गावातलेच मुलं आहेत छोटे छोटे. तर हे आपले व्हिडिओ बघत असतात सतत, रील असो किंवा ब्लॉग असो, तर पूर्ण व्हिडिओ आपले बघत असतात हे. तर हे आपले फॅन म्हणायला काय हरकत नाही. तर चला जाऊया आता आणि आपलं घर आहे कसं आहे काय नाही, आपलं छोटंसं घर आहे ते आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, हे आहे बघा शेवग्याचं झाड. तर सध्या याचे जे पानं आहेत ते पानं गेले आहेत उन्हाळ्यामध्ये. तर सध्या बारीक बारीक असे छोटे छोटे पानं फुटत आहेत बघा सध्या आता. तर आता पावसाळा सुरू झाला, कधी मध्ये पाऊस पडत आहे मित्रांनो, तर फुटत आहेत. तर बघू शकता, तर शेवग्याच्या शेंगा पण कुठं कुठं आहेत एक एक याला. तर हे टाकीच्या जवळच आहे. तर आता जूनमध्ये आता पाऊस सुरू होणार आहे. तर बघा सध्या आपला जे इकडं आपल्या गावा शेजारी जे माळ आहे ते माळ पूर्ण आता सध्या जे झाडे आहेत ते माळामध्ये तर पूर्ण पाणी गळले आहेत, हिरवगार नाही आहे. सध्या बारीक बारीक असे पाणी फुटत आहेत मित्रांनो. बघा आपल्या गावाच्या शेजारीच असा माळ गेलेला आहे जवळूनच. तर बघू शकता तिकडं व्हिडिओमध्ये. तर असा असा जो हे माळ जे डोंगर आहे फार तिथपर्यंत गेलेला आहे असा तिकडे. तर हे बघू शकता, हे लिंबाचं झाड आहे बघा. तर याला हिरवेगार असे पानं खूप फुटलेले आहेत. तर हे उन्हाळ्यामध्ये थंड सावली या ठिकाणी राहते. बघू शकता, फक्त या दिवसामध्ये लिंबाच्या झाडाला पानं असतात. तर मित्रांनो, आज पंचवीस तारीख आहे, तर बघू शकता तुम्ही. तर मिरूग लागायला फक्त दहा बारा दिवस बाकी आहेत. तर मित्रांनो, सध्या नांगरटी वगैरे म्हणजे शेत पूर्ण नांगरून वखरून पूर्ण हे व्यवस्थित करून ठेवले आहेत साफसूफ. तर मित्रांनो, आता फक्त पेरण्याची आता फक्त घाई आहे. आता पाऊस मो पहिला जे मोठा पाऊस पडल्यावर आता सर्वजण पेरणीला सुरुवात करतील सर्व लोक. बघू शकता, हे पूर्ण नांगरटी केली आहे शेतामध्ये. तर हे गावाच्या शेजारीच आहे हे शेत, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो बघू शकता, तर आज पाऊस येण्याची शक्यता आहे. तर हे पूर्ण हे ढग असे पाण्याचे ढग आहेत हे. तर त्या तिकडे बघा किनवट आहे इकडे. तर पाऊस तिकडे पडत आहे बघा सध्या रिमझिम रिमझिम. तर इकडं आता इकडं पण पाऊस येईल. तर सध्या पाऊस पडणार गेला, आपण जिथं व्हिडिओ बनवत आहोत तिथं इकडं पण पाऊस येण्याची शक्यता आहे. तर पूर्ण हे आभाळ असं काळंभर झालेलं आहे, तर पाणी येण्याची शक्यता आहे मित्रांनो जास्तीत जास्त.
तर मित्रांनो बघू शकता, तर हे आपलं गाव आहे, छोटंसं गाव बघू शकता. तर हे आपल्या गावातील घरे आहेत असे. तर हे बाहेरून जे पत्राचा पत्रे मारलेले आहेत तर कंपाऊंडसाठी हे आपलं घर आहे. तर बघू शकता मित्रांनो. आणि इकडे एक रस्ता गेला आहे खाली बघा या इकडं. तर इकडे इथं बाजूलाच एक दुकान आहे आपल्या चंद्रशेखर दादाचं. आणि इकडं परत इकडं दाखव बघा, इकडं बघू शकता, इकडे पण एक रस्ता गेला आहे. तर हे आपलं एक छोटंसं गाव आहे असं, तर बघू शकता. तर मित्रांनो तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तर माझं घर दाखवणार आहे तुम्हाला, तर या. तर मित्रांनो बघू शकता, तर हे आपलं घर आहे. तर माझी मुलगी इथं बसली आहे सोनाली, बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता, हे आहे टॉयलेट बाथरूम आणि आंघोळीचे बाथरूम, हे दोन आहेत आपल्या घरी, बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता आपल्या घरचं हे पपईचं झाड. तर पपया लागलेले आहेत, तुम्हाला झूम करून दाखवतो, बघू शकता बघा पपया पिकायला सुद्धा. तर खूप अशा पपया लागल्या आहेत. तर मित्रांनो बघू शकता, हे आंब्याचं झाड आपलं आपल्या घरीच आहे. आंब्याचं आणि जांबाचं हे दोन्ही झाडं एकत्र आहेत, बघू शकता, जवळजवळच आहेत. तर आंबे पण खूप लागले होते. तर काही आंबे पिकले, काही लेकरांनी खाली तोडून टाकले. तर बघू शकता मित्रांनो, तर आमची सोनाली चारत आहे, शेळीचं पिल्लू आहे बघा. तर एकच शेळी आहे आमच्या घरी. आणि हे बघा शेळीचं पिल्लू, हे पाला पण आणून टाकला आहे त्यांच्यासाठी खाण्यासाठी. तर चला आपण तर बघू शकता हे आपलं घर. तर बघू शकता हे सर्वप्रथम हे आपल्या घरातील किचन. हे इथं मिक्सर ठेवलेलं आहे आणि इथं गॅस वटा आहे बघा, गॅस आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी आहे बघा फ्रीज. तर मित्रांनो हे आहे आमचा भांड्याचा रॅक. तर बघा, तर या ठिकाणी डबे ठेवलेले आहेत. तर मित्रांनो बघू शकता हे आपल्या घराचा दरवाजा. आणि चला तुम्हाला आतमध्ये दाखवतो. हे आहे आमची आतमधली रूम, तर बघू शकता. तर मित्रांनो हे आहे आपली छोटीशी एल सी डी.
एक आदमी कुचलते कुचलते
आणि बघू शकता, हे आहे छोटंसं कूलर.
वो देखो.
हे आहे आपल्या घरचं छोटंसं कपाट, बघू शकता.
बचाओ बचाओ, मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा है, आंखें और चेहरा जल रहे हैं, बचाओ. आ, आ,
तर मित्रांनो, हे आहे शिलाई मशीन बघा.
चेहरे पर पानी डालने का कहा था, चेहरा पानी में डालने को नहीं कहा था. कोई शख्स
आणि या ठिकाणी लावला आहे बघा आरसा. तर मित्रांनो, हे आहे आपल्या घराचा दरवाजा.
ठीक है, चलो दोस्तों.
तर मित्रांनो, आपलं गाव आणि आपलं घर असं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला, पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.